परभणीच्या शासकीय बांधकाम विभागात स्वतंत्र दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला आज पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त हा उपक्रम घेण्यात आला शहरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले त्यात प्रामुख्याने सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला त्यानिमित्ताने सार्वजनिक बांधकाम विभागात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता इंजिनियर संजय पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले यावेळी अभियंता पाटील बोलताना म्हणाले की झाडे लावा झाडे जगवा या म्हणीनुसार प्रत्येकाने आपली सामाजिक बांधिलकी जपून एक झाड लावून त्याचे संगोपनसुद्धा केले पाहिजे असे सांगत सर्वांना त्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छाही दिल्या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुलदीप सिंग मीना सतीश कानेगावकर बाळासाहेब लांबगे चंद्रशेखर उक्कडगावकर बी एस माने सं संदीप जोशी एस एस हक्केदवे मुकुंद डाके दीपक देवकते वर्षा घेवार मीरा पवार भाग्यश्री वाघमारे बबन अंबुरे सुनीता डोळस यांनी परिश्रम घेतले निमित्ताने सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी या कार्यालयाच्या वतीने की झाडं लाव्या झाडं लावा आणि झाडे जगवा हा एक आ, संदेश जनमानसात देण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागातून सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने आज झाडं लावण्याचा विशेष करून कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि हे झाडं नुसती न लावता ते त्याचं संगोपन कसं होईल या दृष्टीनं प्रत्येक झाड एकाला आ, हे करून दिलेलं आहे आणि त्यांनी त्या ते झाडाची जे काळजी घेऊन ते झाड कसं जगेल आणि कसे वाढेल याकडे लक्ष देण्याच्या दृष्टीनं सार्वजनिक बांधकाम पण हा एक अनोखा संदेश सर्व दिनी जन्मात जाईल या हेतूने हा कार्यक्रम घेण्यात आले सर आज पंधरा ऑगस्ट आहे स्वातंत्र्य हो, दिन आहे हो, तर सर्वांनी मला वाटतं की वृक्षरोपण संकल्प करावा असं वाटते सर प्रत्येक भारतीयांनी सर हो प्रत्येक भारतीयांनी म्हणजे एक झाड प्रत्येकानं जर लावलं निश्चितच आपण पूर्ण भारतभर म्हणजे भारत, भारत देशामध्ये जे एक गाडाची कमतरता आहे ते भरून निघून पर्यावरण समतोल राखण्यासाठी त्याचा निश्चितच फायदा होईल आणि ग्लोबल वॉर्मिंगचा जो विषय आता सत्याकरण चाललेला आहे त्याच्या त्याच्यासाठी देखील ह्याचा निश्चितच फायदा होईल असं सर प्रत्येकजण शासनाकडेच बोट दाखवते की वृक्षारोपण असो काय असं शासनानेच करावं पण ही प्रत्येकाची जबाबदारी आहे ती जबाबदारी ओळखून काम करणं आवश्यक आहे हो ह्याच्यामध्ये कसं आहे शासन शासनाच्या वतीनं तर अनेक कार्यक्रम किंवा अनेक योजना घेऊन झाडं लावणे त्याचं संगोपन करणे इत्यादी कार्यक्रम घेण्यात येतातच परंतु जसं की आपली सामाजिक बांधिलकी या हेतूनं व या उद्देशानं प्रत्येकानं